इथे पैसा फार महत्वाचा नाही, पैशावाला उमेदवार तर एवढा मोठा आहे तर तुमची खरेदी लिलाव करायच्या तयारीत आहे. अख्खा amravati जिल्ह्याचा लिलाव.
किरण भाऊ आहे, मी सगळ्यांना एवढीच विनंती करन की लहान म्हणून मला जर वर खाली काही झालं तर सांभाळून घ्या.
नमस्कार, लोकमतमध्ये आपलं स्वागत. amravatiमधून भाजपने तिकीट दिलेल्या नवनीत राणांना सर्वाधिक टेन्शन कुणाचं आलं असेल? काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे की bachchu kadu यांचं, की यापेक्षाही वेगळ्या चिंतेने त्या त्रस्त असतील? हा प्रश्न निर्माण होण्याचं कारण काय, असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल. कारण आहे नुकतंच नवनीत राणांनी amravatiमधील भाजप कार्यकर्त्यांच्या बैठकीत केलेलं भाषण. काय आहे या भाषणात ते आधी ऐकूया आणि मग त्याचा अर्थ समजून घेऊया.
किरण भाऊ आहे, मी सगळ्यांना एवढीच विनंती करन की लहान म्हणून मला जर वर खाली काही झालं तर सांभाळून घ्या. परिवार आणि एखाद्या लहान व्यक्तींकडनं काही वर खाली झालं तर आपले मोठे म्हणून मोठा मान करून आपण ते सांभाळून पुढे आपल्याला जायचं. कारण 26 दिवस हा माझ्यासाठी नाही, माझी amravatiच्या विकासासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर एक इंडिपेंडंट व्यक्ती असून जर मोठे कामं केंद्राकडून आपण खेचून आणू शकतो तर कमळच्या चिन्हावर गेलेला खासदाराला ते केंद्राचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी सगळ्यात जास्त बेनिफिट माझ्या क्षेत्राला देईन. हे तुमचे माझ्यासाठी नाही, जे झेंडा तुम्ही निर्माण केला, जेव्हा रक्ताचा पाणी केला ते क्षणापासून ते आजपर्यंत ज्या संघाचे कार्यकर्त्यापासून भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्त्यापर्यंत त्यांच्या योगदानवर मी एक चुटीसारखी योगदान माझा नाही. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करू शकते की आपण सगळे एकत्रित या. कुठे चूक झाली तुम्ही पुढे राहा, मी मागे राहीन. आत्ताही नाही, याचे पुढे सुद्धा तुम्हाला मी पुढे करा नाही, मी मागे राहून या भारतीय जनता पार्टीच्या शेवटच्या टोकापर्यंत काम करणं आणि प्रामाणिकता आणि डेडिकेशन ठेवून मी काम करेन, एवढाच शब्द मी आपल्याला सगळ्यांना देते.
bachchu kadu आणि काँग्रेसचं आव्हान तर आहेच, पण राणांना चिंता आहे ती भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या नाराजीची. त्यांच्या भाषणातून ते दिसतंय. त्या वारंवार आपण बाहेरून आलो आहोत याची जाणीव असल्याचं सांगतायत, पण त्यानंतर मात्र नवनीत राणा आपला हुकमी एक्का काढतात आणि तो भाजप कार्यकर्त्यांपुढे ठेवतायत.
पण जेव्हापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये काही दिवसा काही तासापासून जॉईन झाली आणि त्याच्यानंतर जी पद्धत आपली आहे, जे कॉन्फरन्सवर बसणं, प्रत्येक गोष्टीची तयारी कायले म्हणते, बूथपासनं तुमच्या आघाड्यापासनं तुमचे जेवढेही कार्यकर्ता, जेवढे सात मंडळ आहे त्याचे प्रत्येक पदाधिकारी माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि माझ्यापेक्षा म्हणल्यापेक्षा नरेंद्र मोदीजींना amravatiची एक सीट गेली पाहिजे. 400 मध्ये amravati सगळ्यात जास्त मतदान घेऊन देशाचे नरेंद्र मोदीजींना आपण दिला पाहिजे. आपण सगळ्यांनी त्याच्यासाठी तुम्ही जसे कार्यकर्ता आहे तशीच मीच कार्यकर्ता आहे.
एकीकडे राणांना चिंता आहे ती भाजपमधल्या अंतर्गत नाराजीची, तर दुसरीकडे त्यांच्या मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांची सद्यस्थिती काय आहे ती देखील पाहूया. बडनेरामधून नवनीत राणा यांचे पती रवी राणा हे गेल्या वेळी 48% जवळपास मतं घेऊन निवडून आले होते. ही नवनीत राणांसाठी एक दिलासादायक बाब आहे. पण अमरावतीमध्ये काँग्रेसच्या सुलभा खोडके 47% जवळपास मतं घेऊन तेव्हा निवडून आल्या होत्या. त्याचबरोबर तिवसामधून यशोमती ठाकूर 43% जवळपास मतं घेऊन निवडून आल्या होत्या. दर्यापूरमधून काँग्रेसचे बळवंत वानखेडे 50% मतं घेऊन निवडून आले होते आणि आता त्यांचंच नवनीत राणांना आव्हान आहे. तर तिकडे मेळघाटमधून प्रहारचे राजकुमार पटेल 46% मतं घेऊन निवडून आले होते. तर अचलपूरमधून bachchu kadu यांनी 43% मतं घेऊन विजय मिळवला होता. आता bachchu kadu यांनी देखील नवनीत राणांना विरोध केलेला आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नवनीत राणांना 11 पक्षांचा पाठिंबा असल्याचा दावा केला. पण महायुतीच्या बैठकीला अजितदादांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना यासह 9 पक्षांनीच दांडी मारली. त्यामुळे राणांची चिंता वाढली आहे. नवनीत राणा यांना अमरावतीमधून bachchu kadu आणि काँग्रेसचा विरोध आहे हे उघड आहे, पण अंतर्गत नाराजीचा फटका त्यांना बसणार अशीही चर्चा रंगली आहे. त्यामुळे नवनीत राणांना अमरावतीमधला मतदार नेमका साथ देतो की बच्चू कडूंच्या उमेदवारामुळे काँग्रेसला फटका बसतो की राणांना फटका बसतो, हे सारं काही 4 जूनच्या निकालातच स्पष्ट होणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.